नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, काल जयंत केसरी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो तुम्हाला सर्व अपडेट पोहोचवणार. मित्रांनो, जेवढं माझ्याकडनं प्रयत्न केला मी तुम्हाला पोहोचवला अपडेट, तेवढं मित्रांनो मी पोहोचवला आणि तुम्ही मला सहकार्य बी केलं. धन्यवाद मित्रांनो सगळ्या चॅनलचं आणि सगळ्या प्रेक्षकांचं मला चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं सर्वांचं अभिनंदन मित्रांनो. मित्रांनो, चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, काल जयंत केसरी मैदानामध्ये एक ते छत्तीसगड पार पडले. एक ते छत्तीसगडमध्ये काही समान निकाल दिल्यामुळं सगळे सेमीला गाड्या पळाल्या. तर मित्रांनो, सेमी झालं, एक ते सात सेमी झालं, पण अतिशय तुरस झाली बघायला भेटली. प्रेक्षकांची एकच खेळबळ, कोण होणार वन बी एच के फ्लॅटचा मानकरी मित्रांनो. आणि सगळ्यांना समजलंच असेल वन बी एच के फ्लॅटचा मानकरी कोण झाला. तर मित्रांनो, एक नंबर गटामध्ये एक सेमीमध्ये आपला गर्णिकाचा राजा होता. दोन होत्या गाड्या, गर्णिकाचा राजाच्या दोन गाड्या होत्या आणि एक होते आपली इस्लामपूर माणिकराव होता. पण काही कारणामुळं म्हणजे प्रेक्षकांचा एवढी तुफान गर्दी होती, आपला गर्णिकाचा राजा एक नंबराच फाटीला होता, पण निकाल भेटला तिसऱ्यालाच. कसं असते, लढत असते, प्रत्येकाचं टायमिंग असतं, प्रत्येकाची वेळ असते, प्रत्येकजण बैल पळायला येत असतो. पण अतिशय सुंदर गाड्या पळायला सर्वच. दुसऱ्या सेमीमध्ये बी चांगली लढत झाली, तिसऱ्या सेमीमध्ये बी चांगली लढत झाली, चौथ्या सेमीमध्ये बी चांगली लढत झाली, पण खरी लढत झाली पाचव्या सेमीमध्ये. सगळ्यांच्या नजरा खाली लागल्या होत्या मित्रांनो. सेमी पाच मध्ये काय होणार? तिकडे होता पिस्टन कोकटेट, अलीकडे होता बकासूर आणि बलमा. मित्रांनो, खालनं गाड्या सुटल्या तसा पब्लिकचा आवाज, जल्लोष, कोण होणार फायनलला पात्र. पण काही क्षणात निकाल लागला. कोण म्हणलं पिस्टननं गाडी मारली, ही मारली होती मित्रांनो गाडी, पण काही कारणामुळं त्यांना निकाल दिला नव्हता. पंचांनी निकाल दिला नव्हता काही कारणामुळे, काय बैलाला काहीतरी विजा केली होती त्यांनी, त्यामुळं त्यांनी निकाल दिला नव्हता. पुन्हा निर्णय बदलला आणि दोघांनी सेम निकाल दिला मित्रांनो. तसंच आपला सर्जा, सर्जाला बी गाडी गाडीमध्ये नव्हती. सर्जाची गाडी बी आपल्यामध्ये चांगली अतिशय सुंदर पळाली. सर्जाची गाडी विठ्ठल ड्रायव्हरनं अतिशय सुंदर गाडी मारली, पण काही फायनल जाता आलं नाही मित्रांनो. पुन्हा मित्रांनो खरी लढत झाली फायनलमध्ये. चांगल्या गाड्या होत्या, रायफल, पिस्टन, बकासूर आणि एम एम नामाचा सर्जा, अतिशय गाड्या होत्या. गाड्या सुटल्या म्हणले की सगळ्यांचा जल्लोष, कोण होणार. पण मित्रांनो, घासाघाशीत लढत झाली आणि एक नंबर केला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफलनं मित्रांनो.
मित्रांनो, पिस्टनमध्ये बी चांगली लढत झाली, बकासूर बी चांगला पळला, प्रेक्षकांनी बी चांगला सपोर्ट दिला, नियोजन बी भरपूर सुंदर केलं होतं. कुठल्या प्रेक्षकांनी कुठल्या बैलाच्या समोर गेला नाही किंवा दगडफेक केली नाही. सर्वांचं अभिनंदन मानतो आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ संपवतो. नवीन असेल तर आपल्या चॅनल मित्रांनो यार सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.